दारणा गंगापूर धरणातून विसर्ग वाढवला असून नाशिक शहर आणि निफाड भागातील ओढ्याला यांची पाणी नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यात दाखल होत असल्याने 4 ऑगस्ट रोजी गोदावरीत 36,731 क्युसेकने विसर्ग सुरू झाला होता. तो दुपारी 12 वाजता 44,768 क्युसेक इतका केल्यामुळे गोदावरी नदी कोपरगाव येथे तुडुंब भरून वाहती झाली. हे पाणी जायकवाडी धरणाच्या फुगवट्यात पोहोचत आहे. 4 ऑगस्ट रोजी जायकवाडी जलाशयात 15,185 पाण्याची आवक सुरू होती. या जलाशयात 1120 इतका उपयुक्त जलसाठा आहे. म्हणजेच उपयुक्त साठा 8.5 TMC इतका, तर मृत एकूण साठा 34.6 TMC इतका झाला आहे. रात्रीतून जास्तीचे विसर्ग या धरणात सामावण्यास सुरुवात होईल. जायकवाडी धरण हे मराठवाड्यातील जनतेच्या विकासात परिवर्तन करण्यात मोठा वाडा असला तरी या धरणामुळे हजारो लोकांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या. हजारो लोक भूमिहीन आणि प्रकल्पग्रस्त झाले असून हे लोक आपली गावे सोडून परागंदा झाले आहे. या धरणाचं काम 1972 साली पूर्ण झालं होतं. Uttar Maharashtra News Networkसाठी किशोर पाटणी, कोपर.